नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krushi Samrudhi News या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज दिनांक 3 एप्रिल 2024चे कापूस बाजारभाव आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील बघणार आहोत. तत्पूर्वी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सर्वप्रथम बाजार समिती आहे वडवणी. या ठिकाणी 6 क्विंटल कापसाची आवक झाली. या ठिकाणी कापसाला कमीत कमी व जास्तीचा दर 7400 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे मिळाला. याचप्रमाणे पुढील बाजार समिती आहे मौदा. या ठिकाणी 110 क्विंटल कापसाची आवक झाली. या ठिकाणी कापसाला कमीत कमी दर 6800 रुपये प्रति क्विंटल तर जास्तीचा दर 7380 रुपये प्रति क्विंटल मिळाला. सर्वसाधारण दर होता 7090 रुपये प्रति क्विंटल. यानंतर आष्टी या ठिकाणी कापसाची 607 क्विंटल कापसाची आवक झाली. कमीत कमी दर मिळाला 7000 रुपये प्रति क्विंटल तर जास्तीचा दर मिळाला 7500 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर होता 7350 रुपये प्रति क्विंटल. मारेगाव या ठिकाणी कापसाची 241 क्विंटल आवक झाली. कमीत कमी दर मिळाला 6900 रुपये प्रति क्विंटल तर जास्तीचा दर होता 7700 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर मिळाला 7300 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढील बाजार समिती आहे पारशिवनी. या ठिकाणी 527 क्विंटल कापसाची आवक झाली. कमीत कमी दर मिळाला 6750 रुपये प्रति क्विंटल, जास्तीचा दर होता 7200 रुपये प्रति क्विंटल तर सर्वसाधारण दर होता 7000 रुपये प्रति क्विंटल. अकोला या ठिकाणी 35 क्विंटल कापसाची आवक झाली. कमीत कमी व जास्तीचा दर मिळाला 7425 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढील बाजार समिती उमरेड या ठिकाणी 328 क्विंटल कापसाची आवक झाली. या ठिकाणी कापसाला कमीत कमी दर मिळाला 7000 रुपये प्रति क्विंटल तर जास्तीचा दर मिळाला 7460 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर होता 7200. मनवत या ठिकाणी 1600 क्विंटल कापसाची आवक झाली. कमीत कमी दर मिळाला 7500 रुपये प्रति क्विंटल तर जास्तीचा दर मिळाला 8110 क्विंटल एकशे. त्याचप्रमाणे सर्वसाधारण दर होता 8075 रुपये. देऊळगाव राजा 300 क्विंटल कापसाची आवक झाली. कमीत कमी दर 7000 रुपये प्रति क्विंटल, जास्तीचा दर 8005 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर 7750 रुपये प्रति क्विंटल. वरोरा या ठिकाणी 235 क्विंटल कापसाची आवक झाली. कमीत कमी दर 6100 रुपये प्रति क्विंटल तर जास्तीचा दर 7701 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर 7000 रुपये. वरोरा खांबाडा या ठिकाणी 135 क्विंटल कापसाची आवक झाली. कमीत कमी दर 6500 रुपये प्रति क्विंटल, जास्तीचा दर 7700 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर 7000 रुपये प्रति क्विंटल. आखाडा बाळापूर या ठिकाणी 73 क्विंटल कापसाची आवक झाली. कमीत कमी दर 6700 रुपये प्रति क्विंटल, जास्तीचा दर 7000 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर 6850 रुपये प्रति क्विंटल. काटोल या ठिकाणी 110 क्विंटल कापसाची आवक झाली. कमीत कमी दर 6600 रुपये प्रति क्विंटल, जास्तीचा दर 7250 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर 7150 रुपये प्रति क्विंटल. हिंगणघाट आवक 4000 क्विंटल, कमीत कमी दर 6000 रुपये प्रति क्विंटल, जास्तीचा दर 8025 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर 6700. वर्धा 525 क्विंटल कापसाची आवक झाली. कमीत कमी दर 6775 रुपये प्रति क्विंटल, जास्तीचा दर 7750 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर 7400 रुपये प्रति क्विंटल.
हिमायतनगर या ठिकाणी 32 क्विंटल कापसाची आवक झाली. कमीत कमी दर 7300 रुपये प्रति क्विंटल, जास्तीचा दर 7500 रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर 7400 रुपये प्रति क्विंटल. सिंदी सेलू 1900 क्विंटल कापसाची आवक झाली. कमीत कमी दर 6500 रुपये प्रति क्विंटल, जास्तीचा दर 7900 रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर 7810 रुपये प्रति क्विंटल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल सर्व शेतकऱ्यांचे मनपूर्वक आभार. Krushi Samrudhi News हे यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर.